नमस्कार मित्रांनो, Shri Swami Samarth Marathi all update या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही कोणत्या अडचणीत असाल, पैशाच्या अडचणीत असाल, तुम्हाला अचानक पैसा हवा असेल, घरामध्ये आर्थिक अडचण असेल, घरामध्ये आजारपण असेल, सतत कटकट, भांडणतंटे व या ना त्या कारणावरून घरामध्ये सतत चिडचिड होत असेल, पैशाच्या संबंधातली गोष्ट असेल, तुम्हाला अचानक पैसा पाहिजे असेल, घरात काहीतरी महत्त्वाचं काम करायचं आहे, या सर्व गोष्टींवर अतिशय साधा आणि सोपा हा उपाय म्हणजे स्वामींचा मंत्र. तुम्ही मंत्र साधना करा, तुम्ही नाम नामस्मरण करा, यामुळे तुम्हाला लगेचच चमत्कार दिसेल. तुम्ही आज रात्री जर हा मंत्र झोपताना अकरा वाजेच्या वेळेस बोलला तर सकाळपर्यंत तुम्हाला आनंदाच्या बातम्या मिळतील. एवढा प्रचंड ताकदीचा हा मंत्र आहे. तर मंत्र कोणता आहे चला तर पाहूया या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Marathi All Update या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील घंटीचं बटन तुम्ही नक्की दाबा. तर मित्रांनो, अतिशय साधा आणि सोपा हा स्वामींचा मंत्र आहे. अतिशय साधा सोपा आहे मित्रांनो. मंत्र असा आहे की मंत्र कधी म्हणायचा आहे तर झोपताना आपल्याला ज्यावेळेस तुम्ही अंथरुणावर बसता त्यावेळेस आपल्या आईचं नाव आपल्या बोटाने आपल्या उश उशीवर लिहायचं आहे. जर तुमच्या आईचं नाव तुम्ही बोटाने आपण बोटाने आपल्या आईचं नाव उश उशीवर लिहायचं आहे आणि स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं म्हणायचं आहे. आणि झोपताना आपल्याला सात वेळा किंवा तीन वेळा किंवा अकरा वेळा तुम्हाला स्वामींचा हा मंत्र बोलायचा आहे. मंत्र आहे ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, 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 ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. हा मंत्र तुम्हाला तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा तुम्हाला जसं जमेल तसं हा मंत्र बोलायचा आहे. किंवा जर तुम्हाला हा मंत्र बोलत बोलत झोपी जायचं असेल तरीसुद्धा चालेल. याचा अतिशय फायदा तुम्हाला जलद गतीने मिळतो. तुम्ही झोपी झोपीत झोपत असताना ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः असं बोलत बोलत झोपायचं आहे. आणि सकाळी ज्यावेळेस तुम्ही उठचाल त्यावेळेस पहिला शब्द, पहिला उच्चार या मंत्राचाच करायचा आहे, ओम श्री अक्कलकोट स्वामी समर्थाय नमः. म्हणजे जेणेकरून तुम्ही सकाळ रात्रीपासून सकाळपर्यंत या मंत्राचा मंत्रजाप करत असल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. त्यामुळे तुम्ही हा मंत्र रात्री झोपताना बोलत बोलत झोपी जायचं आहे आणि सकाळी उठल्या उठल्यावर बोलल्यावर तुम्ही रात्रभर बोलल्याचं पुण्य तुम्हाला मिळेल. असं केल्याने अतिशय उत्तम आहे. नसेल तर तुम्ही तीन वेळा, सात वेळा बोलू शकता आणि झोपू जाऊ शकता आणि नंतर तुम्ही सकाळी एकदा बोलू शकता. कारण प्रत्येकालाच हे बोलणं शक्य नाही रात्रभर, कारण तुम्ही पाहुण्याच्या वगैरे तिकडं गेला तर तुम्हाला हे बोलणं शक्य नाही, तुमच्या सेवेमध्ये खंड पडू शकतो, तर तुम्ही हा देखील उपाय त्यावरती करू शकता. अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे, लगेच रिझल्ट मिळणारा मंत्र आहे. तुम्ही बोलून तर पहा, सकाळी तुम्हाला चमत्कार दिसेल. एवढा प्रचंड स्वामी नामामध्ये शक्ती आहे. सर्व काही स्वामी आहेत, स्वामी आहेत म्हणून आपण आहात. ज्यांच्या जीवनात आहेत स्वामी समर्थ त्यांच्या जीवनात कसलाच नाही अनर्थ. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या मराठी भाषेत पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Marathi All Update या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी.